व्यासपीठावर उपस्थित आदरणीय महेशदादा, उमाताई खापरे, त्याचबरोबर आदरणीय खाडेसाहेब, सर्व उपस्थित मान्यवर आणि या प्रभाग क्रमांक एकवीसचे उमेदवार मोनिका सुरेश निकाळजे, त्याचबरोबर गणेश ढाकणे, उषाताई वाघेरे आणि पंजाबी साहेब. आज आत्ताच या ठिकाणी महेशदादा यांचं आगमन झालं. अनेक उत्साह संचारला. प्रत्येक व्यक्तीला असं वाटलं की या ठिकाणी काहीतरी वेगळं घडतंय. म्हणजे गेल्या दोन तासापासून सभा चालू आहे आणि दोन तासानंतर महेशदादांचं आगमन झाल्यानंतर ताई खरंच उत्साह या सभेला संचारला. अनेकांना प्रश्न पडला असेल की बाबा कांबळे या सभेला कसे काय? खरं तर या पिंपरी-चिंचवड शहरामध्ये कष्टकऱ्यांची चळवळ, कामगारांची चळवळ, गोरगरिबांची संघटना चालवणारा हा कार्यकर्ता आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या व्यासपीठावर येऊन सनी भाषण करत आहे. हा खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन ज्यांनी दोन दिवसापूर्वी या ठिकाणी भाषण केलं त्या महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विचारांचा पराभव आहे, एवढं मला या ठिकाणी सांगायचं. या ठिकाणी काही दिवसापूर्वी अजितदादा पवार यांनी भाषण केलं, या ठिकाणी ते भाषण झालं. खरं तर अजितदादा पवार मोठे नेते आहेत, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांच्याबद्दल काय बोलावं. मी शहरातल्या रिक्षा संघटना चालवतो. आज शहरामध्ये दादा पंचेचाळीस हजार रिक्षा चालक आहेत. मोलकरणीची संघटना चालवतो, बांधकाम मजुरांची संघटना चालवतो. यांची संख्या शहरामध्ये सात लाख आहे. दोन हजार सात पासून बंधूंनो ही शहरा ही सभा जरी पिंपरी गावातल्या उमेदवारांसाठी जरी असली तरी शहरातल्या एकूण एकशे अठ्ठावीस नगरसेवकांना विजय मिळवून देणारी सभा आहे असं मला या ठिकाणी वाटतं. या शहरामध्ये सात ते आठ लाख असंघटित कामगार कष्टकरी आहेत. गेले पंचवीस वर्ष मी ह्या कष्टकऱ्यांसाठी काम करत आहे आणि पंचवीस वर्ष आयुष्याचे मी अजितदादा पवार यांच्या पाठीशी घालवले.
गेले पंचवीस वर्ष दोन हजार सात पासून दादा मी या ठिकाणी जेव्हा जेव्हा अजितदादा पवार शहरामध्ये आले तेव्हाच त्यांना पाठिंबा दिला. दोन हजार सातला पिंपरी-चिंचवड शहरात जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आली तेव्हाच मी त्यांना पाठिंबा दिला. आत्ताच्या या पिंपरी मतदारसंघामध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अजितदादा म्हणले की बाबा कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे, त्यासाठी माझे अधिकाधिक आमदार आले पाहिजे, तू माघार घे. आणि त्यावेळेस मी उमेदवारी अर्ज भरलेला, माघार घेतला. मला म्हणाले रिक्षा चालकांचं कल्याणकारी महामंडळ देऊया, परंतु कल्याणकारी महामंडळ तर भेटलं नाही. आमच्या महिलांनी अजितदादाला प्रश्न विचारला, तुम्ही सर्वांनी ती क्लिप बघितलं असेल, व्हिडिओ क्लिप जी आली बारामती गेस्ट हाऊसला. महिला म्हणाल्या की दादा कष्टकऱ्यांच्या नेत्याला उमेदवारी द्या, आमदार पुत्रांना देऊ नका. ऐकली की नाही तुम्ही? ऐकले असेल ना सर्व महिलांनी? महिलांनी ऐकले असेल सर्वांनी. परंतु खराळवाडी गांधीनगर सारख्या भागामध्ये मी उमेदवारी मागितली. खरं तर नगरसेवक पद अनेक वेळा मी म्हणलं मला नको आहे, कुठला तरी माझा कार्यकर्ता द्या. मला त्या ठिकाणी बळजबरीने उभे करण्यात आलं आणि नंतर मात्र या ठिकाणी एका कष्टकऱ्यांचा बळी देण्यात आला आणि आमदार पुत्रांना उमेदवारी देण्यात आली. थोडक्यात बोलतो, मला वाटलं चिठ्ठी आली काही. एक मग आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं जातं दादा, दुर्बळाचा बळी दिला जातो. जे दुर्बल असतो ना त्याचा बळी दिला जातो. तसं आमच्या खराळवाडी गांधीनगरमध्ये दुर्बळ मी झालो, माझा बळी देण्यात आला आमदार पुत्रासमोर. परंतु मला एक गोष्ट सांगायची, भगवान विष्णूबद्दल असं म्हटलं जातं, पत्र पुष्प फलम तोयम योमत भक्त समप्रिया. जो अंत आणि पुष्प अर्पण तो भक्त मला अधिक प्रिय आहे. अजून काय देव आहेत आपल्याकडे? तेहतीस कोटी देव आहेत. त्यातले काय असे देव आहेत जे भक्तांनाच गिळायला निघतात. एक सुभाष गजंच नैवम गजंच नैवम सिंह नैवंच नैवंच अजापुत्र बली दद्यात देव दुर्बल घातकः. म्हणजे काही देव असे असतात ज्यांच्या अंगात येतं, महिलांना माहिती आहे, येतं की नाही काय देवांच्या अंगात? तर देव जरा असे झुलायला लागले की मग ते आसपासचे लोक असतात ना, ते त्यांना म्हणतात देवा काय पाहिजे सांगा. देव काय म्हणतो, देव काय मागतो? तर ते असं कोणतरी खोडील व्यक्ती असतं आजूबाजूला बसलेलं. ते सुभाषितकार असं सांगतात, एक जण म्हणतो देवा सिंह पाहिजे का सिंह? तर ते देव म्हणतो नको नको नको, सिंह तर माझ्या गळ्याचा घोट घेईल, सिंह नको. मग कोण पाहिजे देवा? मग ते म्हणतात हत्ती पाहिजे का हत्ती? नाही नाही नाही, हत्ती पण नाही पाहिजे.
मग कोण पाहिजे देवा तुम्हाला? कशाचा बळी पाहिजे? वाघ पाहिजे का? वाघ अजिबात नको, वाघ तर नकोच नको. सुभाषितकार काय म्हणतात? व्यग्रांच्या नैवम सिंहांच्या नैवम गज नैवांच्या नैवांच अजापुत्र बली दद्यात देव दुर्बल घातक. म्हणजे ते जे काय देव आहेत ना अंगात येणारे, ते काय म्हणतात, हे काही नको, मला बकरं पाहिजे. कशाचा बळी मागतात? बकऱ्याचा बळी मागतात ना. म्हणजे जो दुर्बल असतो त्याचा बळी घेतला जातो. त्यामुळे मला असं सांगायचंय की बघा, जे देव म्हणजे ज्यांना आपण दैवत मानतो, ज्यांना आपण आपलं दैवत सर्वस्व मानतो, असे पण आपण बळी घेतो. तर हा जर समाज जागृत झाला तर त्या देवाचं देखील काय होतं तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळे मला या ठिकाणी एकच सांगायचंय, या शहरामध्ये माझ्यासारख्या कष्टकऱ्यांचा काम करणाऱ्यांचा नेता, रिक्षा चालकांचा नेता, फेरीवाल्यांचा नेता, पथारीवाल्यांचा नेता याचा जर का बळी कोणी देणार असेल तर मग मात्र आमचे जे काही सैन्य आहे ते देखील या अशा देवाचं काय करायचं ते नक्की ठरवतील असा मला विश्वास आहे. दादा, वेळ खूप झालाय, मी एवढंच या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी एक उदाहरण परवा दिवशी अजितदादा पवारांनी उल्लेख केला. ते असं म्हणाले, आका हा शब्द खरं बीडमधून आला आणि ते असं म्हणाले की या शहरामध्ये आका आहे जो भ्रष्टाचारांचा आका आहे, गुन्हेगारांचा आका आहे. मला एवढंच सांगायचं बंधूंनो, बघा या शहरामध्ये कोणी अशी व्यक्ती नाही जे बाबा कांबळ्यांना ओळखत नाही. गेले पंचवीस वर्ष मी जीवाचं रान करतो. महेशदादासारखी व्यक्ती, एवढे पवित्र व्यक्ती आहे. आमच्या उमाताई खापरे कामगारांसाठी कष्टकऱ्यांसाठी काम करणाऱ्या व्यक्ती आहेत. खाडे साहेब या ठिकाणी आहेत, आमचे या ठिकाणी वाघेरे साहेब आहेत. कोणी तुम्हाला यांच्या चेहऱ्याकडे बघून आका म्हणणार नाही. अजित दादा, तुमच्या पक्षामध्येच असे आका आहेत. आज बघा तुम्ही पिंपरी शहरात या मतदारसंघात, या पिंपरी मतदारसंघात दोन नंबरचे धंदे कोण करतात? या पिंपरी मतदारसंघात दारू, मटका, गुन्हेगारांना प्रोत्साहन कोण देतंय? त्यामुळे अजित दादा, तुमच्या पक्षातले जे आका आहेत ते आका पहिले तुम्ही संपवा आणि मग इतर आकावरती बोला, अशा प्रकारचं माझं त्यांना नम्र आव्हान राहील. मी माझ्या कष्टकरी जनतेच्या वतीने या ठिकाणी महेश दादांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना जाहीर पाठिंबा देतो. आणि दादा, मी एवढीच विनंती करतो, एवढे पंचवीस वर्ष मी, मला काल एका कार्यकर्त्यांचा फोन आला, ते म्हणले बाबा तुम्ही तर अजितदादा पवारचे लय खास, दादा तुम्हाला अगदी फोनवर तुम्हाला फोन करतात. जेव्हा तुमचा फोटो व्हायरल झाला मुख्यमंत्री म्हणून तेव्हा दादांनी तुम्हाला फोन केला, तुम्हाला खुर्ची देतात बसायला, परंतु खुर्ची देतात, फोन करतात, परंतु तिकीट मात्र देत नाहीत दादा, तिकीट मात्र देत नाहीत. आणि त्यामुळे आमच्या सगळ्या कष्टकऱ्यांनी, कामगारांनी सात लाख लोकांचं नेतृत्व मी करतो. या सगळ्या घटकांना माझं आव्हान आहे, या महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकाही उमेदवाराला मतदान करायचं नाही. ह्यावेळेस तुमचा जो अवमान झालेला आहे त्या अवमानाचा बदला मतदार पेटीमधून घ्यायचा असं नम्र आवाहन करतो. आणि अजितदादा, या ठिकाणी तुम्ही या शहराला, हे कामगारांचं शहर आहे, हे कष्टकऱ्यांचं शहर आहे, या कष्टकऱ्यांच्या नगरीमध्ये, या कामगारांच्या नगरीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचा, कष्टकऱ्यांचा, महिलांचा अवमान केला आहे. त्यामुळं इथली कष्टकरी जनता राष्ट्रवादी काँग्रेसला धडाला शिकवल्याशिवाय राहणार नाही, त्यांना धडा शिकवावा असं नम्र आवाहन करतो. आणि माझ्याबद्दल दादा काय निर्णय घ्यायचा आहे, तुम्हाला जो काय निर्णय घ्यायचा तो माझ्याबद्दल, माझ्या संघटनेबद्दल घ्या. आजपासून पिंपरी-चिंचवड शहरातील कष्टकऱ्यांची चळवळ, कामगारांची चळवळ खऱ्या दादांच्या हातामध्ये आज मी देतो. महेश दादा म्हणजे या शहराचे खरे दादा आहेत. दादा, तुमच्यापासून गेले पंचवीस वर्ष मी या शहरामध्ये कष्टकऱ्यांची चळवळ चालवते, ती चळवळ तुमच्या खांद्यावर आहे दादा. आज आमच्या चळवळीचं, आमच्या संघटनेबद्दल जो काही निर्णय घ्यायचा दादा तुम्ही निर्णय घ्या असं नम्र आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. खूप खूप धन्यवाद.